जबरदस्त. दोन्ही खेळाडू एकत्र घ्या, दोन्ही खेळाडू.
गोलंदाज गोलंदाज सज्ज होतोय अर्णव. पहिल्या चेंडूसाठी तयार. सुंदर फटका येतोय, मला वाटतं त्या बॉलवर षटकार. पहिल्या चेंडूची पहिला षटकार पाहायला मिळतोय. म्हणजे धाव संख्या 6 ने सुरुवात करून दिलाय.
जनरल चॅम्पियनशिप 2025-26 कुठली नंबर आहे?
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी कोकणी RugveshYa Marathi YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, क्रीडा स्पर्धेचा काल दिवस पहिला होता आणि आज दिवस दुसरा आहे. तर कालच्या क्रीडा स्पर्धेमध्ये सांघिक क्रीडा स्पर्धा होत्या आणि त्या फायनल खेळवायच्या बाकी आहेत आणि फायनल आज खेळवल्या जातील आणि आज वैयक्तिक आहेत आणि क्रिकेट आहे. तर आजचा संपूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरू होतोय सामना. बाहेरून कोणी बोलायचं नाही, मुलांना त्यांचं कौशल्य दाखवू द्या. कोणतरी विजेता आणि कोणतरी उपविजेता होणारच आहे. याच संघातील मुलं या ठिकाणी बीटासाठी जाणार आहेत. आपण केंद्राचा संघ तयार करणार आहोत, त्यामुळे फक्त आपण आनंद घ्या. आणि हा बाद काताळीच्या खेळाडूंनी कुडलीचा खेळाडू बाद केलेला आहे. अतिशय सुंदर असा खो खो मध्ये दरवर्षी प्रावीण्य मिळवणारा हा काताळ्याचा संघ. बॅककोच्या सुट्टीवर लक्ष ठेवायचं आहे.
बॅकफ्लोर लक्ष ठेवायचे. अतिशय सुंदर सुरू असलेला हा सामना काताळे नंबर 1 विरुद्ध कुडली नंबर 1 अंतिम सामना आहे. बॅकफ्लोर लक्ष द्यायचे. गेल्या वर्षी या संघातील काही विद्यार्थी जिल्हा स्तरावर खेळलेले आहेत. बाहेरून आउट कुणी बोलायचं नाही, पंच अंतिम निर्णय देतील. मुलं कन्फ्युज होतात, मैदानाच्या बाहेर पडतात. फक्त आपण बघणाऱ्यांनी आनंद घेऊया. पाठलाग सुरू केला कुडली नंबर 1च्या संघाचा. फ्री एरियामध्ये सापडला आणि हा बाद. 4 खेळाडू या ठिकाणी बाद केले काताळेच्या संघाने. आणि टाइम अप. पहिला हाफ, पहिला डाव झालेला फायनल. अतिशय सुंदर. जरा जोरदार टाळ्या वाजवा या खेळाडूंसाठी. बघणाऱ्यांनी कुडली नंबर 1चे विद्यार्थी, पडवे उर्दूचे विद्यार्थी नेतृत्व करण्यासाठी तालुक्यामध्ये जात असतात. काताळे नंबर 1चे खेळाडू जिल्हा लेवलला खेळलेली मुलं आहेत. बॅकहोच्या चुका संघ करणार असेल तर मात करू शकतो. नेरकर सरांनी या ठिकाणी खड्डा भरण्याची व्यवस्था केलेली आहे. 10 मिनिटात लांब उडीचा खड्डा भरून होईल. आयुष हा खेळाडू गेल्या वर्षी तालुक्याला होता. टाळ्या वाजवायच्या आयुषसाठी जबरदस्त. काताळ्याच्या संघासाठी उंबरडचा हा आयुष.
गेल्या वर्षी गुहागरच्या संघामध्ये नेतृत्व केलं होतं या खेळाडूंनी. विजेता उपविजेता संघाची या ठिकाणी बक्षीस मिळवण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. प्रेक्षक मंडळी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी शर्यत करतायत या खेळाडूंना. काय होतंय बघूया. अतिशय तगडे खेळताय. जबरदस्त. दोन्ही खेळाडू एकत्र घ्या, दोन्ही खेळाडू जवळ घ्या, हात मिळवू द्या.
जा जा जा. सहा झाले, सहा झाले. हा, झाली झाली झाली. शाबास, शाबास. घे घे पटकन घे घे. हा घे, दोन घे. शाबास. थांबा थांबा, नाही लागला, नाही लागला, थांबा. घे, होईल होईल, झाली आता, झाली झाली झाली. अरे घे घे घे, जा जा जा, तू दम नको घेऊ. घे, हिला आउट करायचं आहे तुला. हिला आउट केल्याशिवाय यायचं नाही वापस, पाय सोडायचं नाही.
चला,
काही कर, दमलीस का?
तयारी झाली असेल तर पुढचा सामना सुरू करा. लहान गटाचे पंच लांब उडी आणि उंच उडीच्या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
सात आठ, सात झाले, सात झाले. मागे तर उडी आउट केल्याशिवाय येऊ नको.
लांब उडी उडवणार नाही.
घे घे, तिला आउट पाहिजे.
3 वाजता बक्षीस वितरण आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची.
घे घे घे, मार मार मार. आता बघ, आता बघ, आता बघ, आता बघ. नाही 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 नाही
बरेच लांब जाणारे विद्यार्थी आहेत.
नाही नाही, बरं असू दे. आता घे, परत घे, परत घे. आता क्लिअर. हा घे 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 घे, आता घे, आठ झाले. घे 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 घे, हा घे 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 घे.
इन्स्टर सरांनी मैदान लांब उडीचं मैदान भरून घ्यायचंय.
हिला पण घे आता. हिला आउट केल्याशिवाय यायचं नाही तू. हिला आउट केल्याशिवाय यायचं नाही तू. हा, हिला आउट केल्याशिवाय यायचं नाही. जा जा जा. हे.
म्हणजे खेळाडू पाहत नसतो. जबरदस्त साताऱ्याचा हा खेळाडू, ध्यान रखो. अतिशय सर्व विद्यार्थी खेळाडू आपला त्याची दिशा लक्षात ठेवायचं आहे. समोरच्या खेळाडूला माहिती आहे, दिशा बदलल्यानंतर बॅक होतो. हो हो, जय माता दी. अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे विद्यार्थ्यांनी. जबरदस्त टाळ्या वाजवा जय मातासाठी. टाळ्या. दोनच खेळाडू या ठिकाणी या मॅचमध्ये बाद झाले. टाइम म्हणजे आता साताऱ्याच निघाला काटे की टक्कर.
7-3. कातळीच्या संघाने मला वाटतं पंचांबरोबर कोणती वाद घालू नये या ठिकाणी होणार आहे.
माझ्या तोंडावर मारून काय करणार आहेस?
जोर लावणार, जोर नाही आली का काय? जोराच्या
संघ तयार राहायचा आहे. मध्ये कुणाला नाचू देऊ नका, लहान मुलं येत आहेत बघा.
आपल्या सूर्या आणि
देणगीचा पाऊस या क्रीडा नगरीमध्ये पडतो.
हायस.
स्पर्धेला सुरुवात होत आहे. ओव्हरआर्मचा पहिला सामना, पहिला चेंडू आणि या ठिकाणी अवांतर चेंडूची घोष करतायत. स्कोरबोर्ड कुठे आहे? स्कोरबोर्ड. पहिला चेंडू अवांतर फेकला गेलाय. पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार आहे. पुन्हा एकदा मला वाटतं अवांतर चेंडूमध्ये एकही चेंडू ती नोंद करता दोन धावसंख्या या ठिकाणी खर्च करावं लागले. साईडला एक डावखुरा फलंदाज रोहन, नॉन साईडला आणि सुंदर फटका येतोय. आणि तितक्या चांगल्या प्रकारे झेल घेण्याचा प्रयत्न करतो, झेल सुटतो तोपर्यंत एक धावसंख्या ही गोळा केली जाते. धावसंख्या होते 3. पहिल्या चेंडूची नोंद केली जाते. 2 ओव्हरची मॅच असेल मध्ये फक्त तुम्हाला 12 चेंडूचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
त्याला सांग ह्या साईडला घे.
जयू पुन्हा एकदा स्ट्राईकला येतोय. फुलटॉस चेंडू बरोबर प्रहार केला जातोय. विकेट किपरच्या बाजूने सुंदर झेल आणि पहिला खेळाडू बाद होतोय. पंच निर्णय सांगायचा आहे. पंचांनी डिसिजन दिला आउट. नक्की जोरदार अपील केली जाते खेळाडू कडून, पण पंचांनी थोडीशी अपील नाकारले. पहिला गडी बाद होतोय 3 या धावसंख्येवरती.
रोहन आहेत ना? रोहन
3 रन झाले. पहिल्या षटक प्रगतीपथावरती आहे. पहिला गडी बाद होतोय.
त्याला हाक मार.
बाबू ये वा, हे माती पण खाली दिसलं, आम्हाला पण दिसलं नाही. नीट बसा.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, परंतु नक्कीच या ठिकाणी नो चेंडू असणार आहे. नोचा फायदा मिळतोय. नो चेंडू इथे फ्री नाही ना सर? फ्री, ओके, म्हणजे फ्री सुद्धा या गेम मध्ये आहे. म्हणजे आपण चारी दिशेने फटकेबाजी करू शकता. उलट चेंडू होता परंतु आणि सुंदर फटका झेल बाबा चेंडू परंतु या ठिकाणी झाला तर फटका पहिला षटकार पाहायला मिळतो अर्णवच्या बॅट मधून. ओके, अजून 2 चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या झाले 14 आणि हा सुद्धा फटका अवांतर चेंडू. धावसंख्या झाले 15. 2 चेंडू व्यवस्थित जर आपण फेकले तर धावसंख्येवरती कुठेतरी फोर्सॉल लावता येईल. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू होता परंतु पंच वाईट घोष करतायत. धावसंख्या इथे वाढते, धावसंख्या 16. आपण थोडस विरोधी संघाचं पारड आणि सुंदर गोलंदाजी. चेंडू येथे निर्धाव. मला जो मैदानाचा कुठेतरी फायदा मिळतोय तो गोलंदाजाला, पण त्या पहिल्या 2 गोलंदाजांमध्ये दुसरा गोलंदाज जो आला होता ज्याने जी गोलंदाजी केली होती अचूक टप्प्यावरती एक धाव संख्या गोळा केली जाते. धावसंख्या होते 16 आणि जिंकण्यासाठी 17 धावसंख्येचं उद्दिष्ट ठेवलंय ते बॅटिंग करणाऱ्या संघाला. फलंदाज आहेत हर्ष आणि नॉर्थ साईडला मोहम्मद जवाद. बॉलिंग मार्कवरती बॉलर सज्ज होतोय अर्णव. पहिल्या चेंडूमध्ये तयार. सुंदर फटका येतो, मला वाटतं त्या बॉलवर षटकार. पहिल्या चेंडूवरती पहिला षटकार पाहायला मिळतोय. म्हणजे धाव संख्या 6 ने सुरुवात करून दिलाय. सुंदर फटका पाहायला मिळालाय अर्णव हर्षच्या बॅटमधून. हा संधी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. झेल बाद व्हायची संधी होते परंतु संधी फुटते आणि संधीचं रूपांतर षटकारामध्ये होतोय. धावसंख्या होते 6. पुढच्या चेंडू फेकण्यासाठी तयार. पुन्हा एकदा सुंदर फटका. चेंडू चेंडू सीमा रेषा पार. 2 चेंडूवरती 2 षटकार. आता जिंकण्यासाठी फक्त एका षटकाराची गरज आहे आणि षटकार जर मारला तर नक्कीच या ठिकाणी खेळची बरसात होईल. 2 चेंडूवरती 2 षटकार पाहायला मिळाले. जे एकदा काय झालं पाहिजे जर ह्याची फलंदाजी आवडली असेल पण फलंदाज आपल्या केंद्राचं नेतृत्व करेल. 3 चेंडू झाले, जिंकण्यासाठी 4 धावांची गरज आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे या ठिकाणी तब्बल 700 रुपयाच्या पारितोषिक विजयी होतोय हर्ष. हर्ष मोठं काय झालं पाहिजे. तब्बल चेंडू सीमारेषेच्या पटवण्यामध्ये चांगली कामगिरी केले. जल्लोष झालाच पाहिजे, कारण ज्या पद्धतीने फलंदाजी केली, कारण हा खेळाडू आहे जो आपल्या या केंद्राचं म्हणजे पडवे केंद्राचं नेतृत्व करणार आहे, त्याची थोडीशी झलक आपल्याला पाहायला मिळाली. आणि अशाच प्रकारचे जर खेळाडू आणि
माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य निवाते मॅडम यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. आपल्या सर्वांचं लक्ष ज्या कार्यक्रमाकडे लागले त्या कार्यक्रमाचं असल्यामुळं स्टेजवर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो. आपण जोरदार टाळ्या वाजवायचे. वेळेअभावी आपण पुष्प कुणाला देत नाही. सर्वांचं एकदम या ठिकाणी स्वागत. मंडळी, गेली 2 दिवस झाला तुम्ही या ठिकाणी बघत असाल तर हे मैदान मला वाटतं गेली 30-35 वर्षानंतर या ठिकाणी या कुर्ली नंबर 1 शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा संपन्न झालेल्या आहे. आणि तुम्ही जर नियोजन बघितलं असेल तर अतिशय सुंदर नियोजन या ग्रामस्थांनी केलं आणि या क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या, म्हणून पुन्हा एकदा आपण ग्रामस्थांसाठी जरा टाळ्या वाजवूया. आणि मी यानंतर या ठिकाणच्या सहकार्य करणाऱ्या सर्व मंडळींचे आभारपर केंद्राच्या वतीने या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन थोडासा सत्कार करणार आहे. एक आभाराचा कार्यक्रम आहे. बीट आबलोलीचे बीट विस्तार अधिकारी या पडवे केंद्राचे केंद्रीय प्रमुख, त्यांचं अतिशय सूक्ष्म नियोजन असतं, त्यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि शाल देऊन सत्कार होणार आहे. मी या गावचे प्रतिष्ठित नागरिक विजयजी राटे, उपसरपंच सन्माननीय पावरी साहेब, संतोषजी पावरी साहेब यांच्या हस्ते चिपळूणकर साहेबांचा शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान होईल. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीक्षा सुर्वे मॅडम आपली सर्वजण वाट बघतायत. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झालाय. तर पुढे फोटो फोटो घ्या, फोटो. शय्यान जाकीर जांभारकर, पडवे उर्दू. द्वितीय क्रमांक हर्ष दीपक निवाते, तवसाळ तांबडवाडी. टाळ्या होत्या तवसाळ तांबडवाडी. आणि प्रथम क्रमांक जवाद मलिक मिरकर, पडवे उर्दू.
उंचवडी मोठ्या गट मुली बक्षीस वितरण करतील आगरे सर. नको ते जरा देऊ हातात चालू. उंचवडी मुली आगरे सरांच्या हस्ते पुढचं बक्षीस. अनामिका देवेंद्र कटमा कुर्ली नंबर 1. द्वितीय क्रमांक सानवी अरुण अलसुंदे कुर्ली नंबर 1. आणि प्रथम क्रमांक जोह्या तबरेज मिरकर. चला जोया तबरेज मिरकर पडवे उर्दू उंचवडी बक्षीस वितरण करतील निवाते मॅडम.
तोच बालपण आहे जगण्याचा, परत काय नाही.
कुठली नंबर 1 मॅडम इथं थांबायचंय तुमच्या हस्ते आहे. यानंतरचं बक्षीस वितरण शाळा व्यवस्थापन समिती शिक्षण तज्ञ अभिजित शेट्टे यांच्या हस्ते. तुम्हीच द्या, तुम्हीच द्या पुढच्या त्यांच्याकडे. जरा टाळ्या होत्या. चला विजेता संघ खो खो मोठा गट मुलगी कुडली काताळे. क्रिकेटवाले या क्रिकेटवाले कुडली काताळे. पाहुणे आगरे सर जरा लांब थांबा, सगळ्यांनी हात लावू नका, फोटो आला पाहिजे फक्त. सर्वांनी हात लावू नका. विजयी संघ आहे पडवे चौसा तांबडवाडी. सर थांबा. सौजन्य मनीषा गृह उद्योग कुडली विश्वजित शेट्टे यांनी 200 रुपयाचं. हर्ष निवाते या विद्यार्थ्यांनी इथं थांबायचे. हर्ष निवाते या, विश्वजित शेट्टे या. हे घ्या 200 रुपयाचं पारितोषिक. 3 षटकार 3 बॉल मध्ये मॅच जिंकून दिली यांनी. आमचा वेळ वाचवला पुढचा. सुंदर. सर्व पाहुण्यांच्या हस्ते आणि निमकर सरांच्या हस्ते. निमकर सर आले का?
ठीक आहे, एक महिलांच्या हस्ते, जेवण बनवणाऱ्या महिलांच्या हस्ते घ्यायचं असं म्हणतात. या पटकन. मोठा गट विजेता, हॅलो, मोठा गट विजेता कुणाला जाईल? पडवे उर्दू काहीतरी बोला. पडवे उर्दू कुठली नंबर 1, कुठली नंबर 1. चॅम्पियन ट्रॉफी मोठा गट, ठीक आहे. सलग दुसऱ्या वर्ष चॅम्पियन ट्रॉफी. यार अरे फोटो फोटो. हो, ओके ओके ओके. उड्या शेवटी मारायचेत आपल्याला. खाली बसायला लागतं. कुठली नंबर 1. ओके, या पाहुण्यांच्या हस्ते लहान गट चॅम्पियन ट्रॉफी कुठली नंबर 1 ला घ्या. ए, थांबा, चालत चला, बाजूला चला. सर्व पाहुण्यांनी पहिल्यांदा इथे या, सर्वांनी इथे या. नाचायचं नाही, फोटो काढायचा, नाचत जायचंय. या सर्व पाहुणे. आले का? हो, पाहुणे आले का? जरा सर्व दाखवा, फोटो घ्या पहिल्यांदा. आणि ही ट्रॉफी जाते पाहुण्यांना. नाही, जनरल चॅम्पियनशिप 2025-26 कुठली नंबर आहे? हो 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 हो, सावकाश वाजवा. कार्यक्रम संपला, सर्वांनी सावकाश जायचे. जाऊ द्या, नाचा नका. आवाज.